चला मित्रांनो, आता आपण निघालोय.
भिजली सारी पोरं तरी वाजवणार, पण आपला मोरया
नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, मी Musician Ganesh आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपला कॉल आहे गणपती आगमनाचा. चांदिवली म्हाडा या ठिकाणी आपल्याला आज वादन करायचं आहे. संध्याकाळी 7 वाजता वादन आहे. आणि जसं मागच्या ब्लॉगला तुम्ही सपोर्ट केलात तसंच या ब्लॉगला सुद्धा सपोर्ट करा, लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. खूप सपोर्ट करत राहा. तर चला तर मग आपण भेटूया बँजोच्या रूमवरतीच जाऊन. आनंद दादा जनरेटर बनवताना या ठिकाणी बघू शकता. कसं वाटतं आज ऑर्डर आहे फुल फॉर्ममध्ये. हा बघ मेकॅनिकल सचिन भाई.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
बघा आपल्याबरोबर आपला अनिकेत आज कॉलला आलाय बऱ्याच दिवसांनी. प्रथमेश हात हाय कर प्रथमेश. प्लास्टिक जमा करतोय अमित राळे. चला तर मग निघतानाच भेटूया आपण. आपला सेटअप बघा मित्रांनो, सगळा कसा तयार आहे एकदम. टेम्पोचा वेट करतोय आपण. टेम्पो आल्यावरती आपण लगेच निघू. अनिकेत परत <laughs> बाय माणूस बच्चा पार्टी. चला मित्रांनो, आता आपण निघालोय, रूमवर जातो. थोडं थोडंसं सामान घेऊन सिग्नलला पोहोचूया. टेम्पो आला की सरळ डायरेक्ट थेट चांदिवलीला. चला भेटत राहू. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला सर्व काही या ब्लॉगमध्ये दाखवलं जाईल. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता गणपती आगमन कसे जोरदार चालू आहे एकदम. हा सोलारिसचा गणपती, आपला तुंगागावच्या राजाचा गेट, तुंगागावच्या राजाला असलेला हा बँड पिंट्या. मित्रांनो आपण निघालोय. अनिकेत रायडर फुल आज निंजा. चला आपण भेटूया रस्त्यात. तुंगागावचा राजा येतोय, तुम्हाला दाखवतो त्याचा व्हिडिओ, नक्की बघा. निघालोय आपण फुल.
निंजा नाही दाखवली, निंजा नाही दाखवली.
हा दाखवली ना फुल. अनिकेत रायडर बघा निंजा घेऊन एकदम.
तुंगा गावचा आपला राजा येतो या ठिकाणी, बघू शकता तुम्ही समोर टेम्पो. राईटनेच ठेव ना.
गणपती बाप्पा
मोरया. आपला तुंगा गावचा राजा. फुल कल्ला, फुल कल्ला. ठिकाणी मित्रांनो बघू शकता गणपतीच गणपती, गणपतीच गणपती, एकदम फुल जोश. सगळीकडे नुसते गणपतीच आहेत भावांनो. आपण आपल्या लोकेशनवर पोचलोय मित्रांनो, बघू शकता समोर एक बीट्स वाजवत आहेत. हा चांदिवलीचा महाराज आहे.
आम्हाला पण माहिती नाही.
बघू शकता या ठिकाणी आत्ता लोकांनी एक सॉन्ग वाजवून झालेत.
पण मूर्तीचा वारले बीट.
बघा आपल्यासाठी इथे डेअरी मिल्क घेऊन आलाय. फुल भावाचं प्रेम, फुल मेल्ट झालेली चॉकलेट घेऊन आलाय.
बड़ा हरामी हो बेटा।
Dairy milk lover. हावऱ्या हावऱ्या. अनिकेत भावाने आपल्यासाठी गॉगल पण आणलाय. गॉगल कसा दिसतो कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, गणपती आलेला आहे पण अजून टेम्पो आपला आला नाही. आपण थोडंसं खाऊन पिऊन पेट पूजा करून भेटूया. चला या तुम्ही पण खायला. आज अनिकेतची पाठ काय आपण सोडणार नाहीये, कारण अनिकेत आज निंजा बाईक घेऊन आलाय. निंजा काय अनिकेत? हा चावी पण दाखवतोय, बघा बघा. चला मित्रांनो भेटूया.
गाडी आता सध्या तिकडे लावली आहे.
MG बाबा, अजून कोण आहे? आवी आवी चोगले.
फुल राडा आहे, फुल फुल फुल. आज फुल गर्दी आहे, फुल एन्जॉय. किरण भाऊ आलाय, किरण भाऊ पमाय. पुढे पुढे भेटत राहू, चला. सगळे नुसते नाचायलाच आले, चला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
फुल जल्लोष एकदम, फुल जल्लोष, राडा एकदम. अजून आपल्याला वाजवायचं बाकी आहे. मित्रांनो, आपल्याला आपली स्कूल फ्रेंड इथे भेटलेली आहे, साक्षी.
हाय.
कसं वाटतंय नवीन आयडिया आपला Musician Ganesh, काय बोलशील?
मस्त वाटतं एकदम. छान. काय बोलू?
6 वर्षानंतर.
हा, जास्त जास्त 10-12 वर्ष जवळजवळ.
सहा नाही, स्कूल 12 वर्षानंतर आम्ही भेटलोय.
10-12 वर्ष.
चल मग असंच भेटत राहूया. आपला सेटअप बघू शकता मित्रांनो, इथे लागलेला आहे. आज आपण शॉर्ट बॉडीमध्ये वाजवणार आहे, शॉर्ट बॉडीमध्ये रोटो वाजवणार आहे. मयूर फुल रोटो सेट. नवीन स्टिक देतोय पिंट्या, आपल्याला हेल्प करतोय आज सुरुवातीपासून गाडी बांधायला आपल्यासोबत आहे.
क्या बढ़िया था गुरु.
चला मित्रांनो, आपला सेटअप झालाय, आता आपण डायरेक्ट वाजवतानाच भेटूया.
मस्त झाला रे.
आपण निघालोय, आता वाजवतानाच भेटूया. आता काही व्हिडिओ घ्यायला भेटणार नाही, दुसरा जण आपला व्हिडिओ घेईल. चला तर मग वाजवताना भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपला कॉल बघा मित्रांनो, इथे संपलेला आहे. आता आपण इथून डायरेक्ट जाणार आहोत वर्दीचा राजाला. व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा. प्रमय फुल फुल राडा, फुल राडा केलाय आज. गणपती बाप्पा बघा मंडपात जाताना. Aniket bye one side drummer एकदम फुल मचा दिए. भावाला बिचाराला ताशा वाजवायलाच नाही भेटलं करणला. बॉम्ब बॉम्ब बॉम्ब, फुल राडा एकदम. काय काय परत बोल, परत बोल.
पब्लिक बोले तो तकलीफ.
संभ्याला बघा. तर सर्वांना आता पॅकअप झाल्यावरच भेटतो, सामान भरतो, सामान सोडतो आणि मग तुम्हाला सर्वांना भेटतो. त्यानंतरच ब्लॉग एंड करूया. संभ्या, कसं वाटलं वाजवण्यात?
एक नंबर, पण थकलोय, पण मजा आली भाई.
सिद्धू टेम्पो आला. बच्ची ऐसा ऐसा कर. अरे बच्ची, आ don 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 Nick Shinde.
तिकडनं लांब.
Good night. काय झोपतोय टेम्पो तू? चला टेम्पो मित्रांनो निघालाय, आपण पण निघूया. रस्त्यात चालता चालता व्लॉग एंड करूया. चला.
मतलब सॉरी, ग्लूगन देने पवई तक.
ए ए
हाँ, देने जाने का भाई, निकलेगा
कर मेरे को जानता नहीं है ये.
भाई, निकलेगा रात में.
भिडलाय. आपण वर्दीच्या राजाला वाजवायला जाणार होतो, पण आपलं कॅन्सल झालंय. आता आपण डायरेक्ट घरी जातोय. चला तर मग भेटूया नंतर. घरी गेल्यावरच ब्लॉग एंड करतो आज. टेम्पोवाली पब्लिक इकडे इकडे. काय नाही, फोनवर बोलत होता तू. हा बघ आता आलाय.
आता आम्ही जातो घरी. सर्वांना गुड नाईट.
कोण आता आलाय?
एक शायरी बोल ना.
नको नको, शायरी नाही.
आता आम्ही जातो घरी, सर्वांना हरी हरी.
अरे हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
आता आम्ही जातो घरी, सर्वांना हरी हरी.
शाबास.
एक नंबर. संभ्या संभ्या.
हा तू काहीतरी बोलत होता.
भिजली सारी पोरं तरी वाजवणार, पण आपला मोरया गाजवणार.
हा हा, गाजवणार.
वा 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 वा. चलो पब्लिक, आपण निघालोय सर्व bike riders.
Yo bro.
यो यो, घर पे जाने के बाद मैसेज डाल ग्रुप पे.
चलो मिलते. चला चला.
चला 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 निंजा रायडर.
आम्ही पण आहेत, आम्हाला पण घे जरा.
हा गेले, ये ना ये ना.
भेटूया आपण.
चला मित्रांनो, आपण रस्त्यामध्ये भेटत राहूया. चला
हॅलो ब्रदर. हे बाय पमल पमल घे, पमल घे.
चलो ए चला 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 सब रायडर.
चलेगा, चला रहा है. आजा, चला ले. अब अब अब.
हा बघ, आपण आपल्या तुंगागावमध्ये पोहोचलोय. टेम्पोचा वेट करतोय. टेम्पो आला की पटापट रूममध्ये सर्वजण जाऊया. हे सगळे रायडर, हा मेन रायडर आहे बा, हा दुसरा, हा
Bye bye, tata, see you, good night सगळ्यांना.
जातोय तू घरी.
मी पण चाललो.
चला मित्रांनो, आपण रूममध्ये पोहोचलोय. आता व्लॉग एंड करायची वेळ झाली आहे. सगळं सामान ठेवलंय. चला तर मग एंड करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मंगेश, मंगेश ग्राफिक्स. जर तुम्हाला कोणाला बॅनर बनवायचे असतील तर मंगेशसोबत कॉन्टॅक्ट करा. ब्लॉग एंड करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, ज्यादा काय बोलतोय, आणि शेअर करा. चला तर मग चांगले चांगले व्ह्यूज द्या, चांगले चांगले लाईक द्या. शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. Tata, bye bye, take care.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.